विलियन येथील गरीब महिलेचे घर गॅस सिलेंडर फुटल्याने भस्मसात झाले होते चार महिन्यात आमदार तथा समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या पुढाकाराने नव्याने घर बांधले गेले व दसऱ्याच्या शुभदिनी त्या महिलेच्या कुटुंबाला घराच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या <laughs> मात बरं दिसले की पंचायत मंडळ ज्यांना हे कळले आणि सरांकडे उलयले हा आमच्या मंडळा फुड्यान हे दोन इशू दौला त्यांची परिस्थिती साम बिकट असा त्यांना माझा खरंच हा पंचायत मंडळ चढान चढ दोबर करू म्हणतात की आम्ही कोणाक असे आधार असं दिलं ना पण ते फटेश करू म्हणप ला की के या हा त्यांना आधार म्हणून आम्ही पंचायती मार्फत दहा हजार देऊया आणि आम्ही ऑलरेडी दिले बी ते लागून तसं हा हातभार थोडं थोडं जो असा पण सरचे सांगाचे म्हणल्या तेणी खुद्द मेहनत म्हणल्या मेहनत म्हणल्या किती म्याना जे आम्ही थाउंडेशन घातले त्या खुद्द आमचे मिनिस्टर त्यांचे मिसेस आमचं झेडपी आमचं माजी आमदार आणि सगळे सरपंच आणि कार्यकर्ते आमचे सांग्या वेले त्या फुल डे काम करून हे काम हे आज झाले असा पण तुम सांगल्या प्रमाणे अंशी पर्सेंट सरचे काम असा आणि हा देवाकडे मागता की त्यांना यान पुढे असंच लोकांक हातभार हातभार लायतात पण असे खरे गरजवंत मनशाक असे श्रमधामाच्यान स्वतः खर्चान घर बांधप आरोग्य आरोग्य आयुष्य दिवचे त्या वेळारसून फाटले जवळ जवळ विसांसून आज सव्वीस पर्यंत बदनाम करतो पण आज त्या दिसपाक जाय जे लोक सतत आमचे आरोप करताले की असे झाले तसे झाले केवले ना आणि त्या घराच्या नावान स्वतः बल्स भरली असे मोठे पत्रकार या मतदारसंघातले असे असा युट्यूबर त्यांना आज कळून की बाबा ते खरंच खरोखरच हे घर आज उभे झालेकडे असा आणि त्या घराची चावी आज ह्या गरजुवंत लोकांसाठी माननीय मंत्र्याच्या हस्तुके सुपूर्द करता म्हणून खास व स्टेटमेंट त्याच्यापर्यंत पवचो असे हा तुमच्याकडे प्रसाद प्रेसाकडे मागता ह्या दसऱ्याच्या निमित्तान एक पवित्र कार्य जे खंच्या तरी एका फॅमिलीक आश्रम मेळटा आणि आश्रम मेळटा असताना आमचे हे जे पवित्र दीस असा त्या दिसांनी मेळा कोणी खंचे कसले पवित्र कार्य करता आसतना सुरवात तातूंत भितर घर प्रवेश बी असा दस हे दसऱ्याच्या निमित्तान करतात आज आम्ही या हे घर बांदून रेडी केलेले असा आणि त्याचे सगळे करता आसतना श्रीमती आणि तेजा ही दोगांय आमची जाणटी भयण तशेंच तेजा म्हणतात ते साधारणते अपंगत्व म्हणजे डिजेबल अशा ह्या आमच्या फॅमिलीक ज्यां आधार कसलोच ना आणि घरात कमोवपी कोण ना घर लासून गेले आणि त्याच्या नंतर आम्ही चार महिन्या भीत परत एक फावटी हे बांधून घेतले आमचे शशिकांत वेळी आणि मोठ्या दिलान दिलात हो जागो त्यांच्या हातात सुपूर्द केला असा आणि हे घर बांधप परवानगी दिली घर लांचेच असा दोनच कुटुंबीय असा घरां भीत जोडणारा कोण ना दोघांच्यानी काम जायना अशा परिस्थिती भीत एक फेमिली रस्त्यावर येताली आणि वेळार आमचे शेजारचे कृष्णा भंडारी ह्यांचे खूप योगदान असा की ताणी आमच्यापर्यंत ही गोष्ट पावली आणि आपल्या घरात तांकां गेले पाच स महिने आश्रय दिला आणि तोपर्यंत आम्ही हे घर बांधले घर आसतना आमच्या कार्यकर्त्यांनी काही प्रमाणात बरे काम केले घर लासलेले ते सगळे काढून त्याचे फाउंडेशन आम्ही श्रमदानातल्यानं केले पण मटेरियल खूप लागताले पण मटेरियल दिवपात थोड्या थोडे जणांनी दिले साधारण खर्च आमकां ह्या घरा खातीर पाच लाख पासष्ट हजार झाला आणि साधारण ते आमकता जिल्हा पंचायत सदस्य बाब सुरेश केपेकर हां येऊप लागे सुरेश केपेकार हा आयल्ले असा जिल्हा पंचायत तातुतले साधारण एक भर रुपया आमक म्हणजे साहित्य जे असं कोणीतरी आमकरी फातर दिले बोर बोल दिला अशा प्रकारचे आणि पंचायतीन आम्हाला दहा हजार दिले या सगळ्या खर्चान माझ्या स्वतःच्या खर्चात हावे घर बांधले बी आणि हा पहिली देव बरे करू म्हणतात शशकांत वेळी कारण कोणी आयज प्रत्येक एक साधारण एक इंचाचं जागो पसून कोण कोणाक दिना अशा प्रसंगाचे साधारण शंभर स्क्वेअर मिटर जमीन ही आज ताणे हांकां दिल्ली आसा आणि घर दिलो म्हणूनच आयज आतां राजेशान सांगलें तशें हांगचो एक फेमस युट्यूबर व म्हजेर सदांच व्हिडिओ काडटा त्या मनशान हंगा हे घर बांधपा खात्ड रेजींग केले एक रुपयो तांकां दिलो ना सोयर एकटो कोण हे घेवन आयलो रस घेवन आयलो तो म्हणजे आपण पंचवीस हजार आपूण बाहेर आसतालो तेन्ना पंचवीस हजार हे घर बांदपाक दिले आणि अजून बांधले ना काय म्हणून म्हणजे अशा प्रकारचे जे पब्लिकान भितर खूप मोठे म्हणजे आपण एक एक्टिविस्ट आपण जर्नलिस्ट म्हणतात पण सगळे म्हणजे ह्या महिलेच्या ह्या गरीब विधवा महिलेच्या ह्या आमच्या दिव्यांग भरग्यांच्या घर बांधपा खाती भायल्यान फंडींग घेतात अपील करतात आणि त्याच्यानंतर रुपयो दिनात आनी समाजा भितर ताट मानेन दुसऱ्याचे उलयत वतात म्हणून हांव ताचेर उलयना पण आज अशा प्रसंगाचे याद जाता खुबशे लोक आयले की आम्ही पैसे दिल्ले आमचे पैसे नांव नोंद ना पैसे कोणी घेतले हा त्या मनशाचें नाव पसून घेना सगळ्यांना कोणाक कळटलें जे सदोदित म्हणजे व्हिडिओ काढित राहतात अशा मनशांनी या मड्याच्या ताळूवरचे लोणी खाण्याचा प्रकार हे सोडना कोणकंच सोडना हंगा म्हणूनच <laughs> आज लहानशे घर असलेले हजे पुढेही किती झाले जर जाय जर आम्ही त्यांना मदत करतले कारण पहिली सुरवातीच्या ही फेमिली जी फॅमिली खूप गरीबच आम्ही त्यांना गॅस सिलिंडर किंवा बाकीचे रांधाचे जेवचे साहित्य दिल्ले ते त्यांच्या भितर उज लावून दोन्ही सिलिंडर गेल्ले <coughs> असतात हा त्यांना सिलिंडरची व्यवस्था करता एक बसपा खात्री टेबल चेअर्स ती दिल्ली असतात पण त्यांना जो आवश्यक गोष्टी आसात त्यो आता कोणी दिल्यारही जातात पर्यंत आम्ही करतले हंगा अशाच पद्धतीने एक शाळाही बांधलेली असतात ज्या जाग्यावर सरकार पावना करून आम्ही हे करतात म्हणूनच आज परत एक फावटी शशकांत भाऊ आमचे बाकीचे सगळे सरपंचाचे खूप अभिनंदन करता कारण ताणे हो प्रश्न लावून धरलेला असा आणि माझे पी एस असा ते बाब सुहास देईकर आणि कंटिन्युअसली ते फॉलोअप केले खचे कार्य जाता कोण घवण कोण मेस्त हाडप पेंट हाडून दिवप पेंटर कोणाक श्रमदान करपक हाचे सगळे जे शेड्यूल असा व शेड्यूल बरे भशेन केलेला असा परत एक फावटी तेजा आणि श्रीमती हांकां खूप खूप बरे दीर्घायुष्य लाभता एक सुंदर असे घर पहिले तुम्ही चुटाच्या खोपीत राहताली आज शशिकांत भाऊच्या आमचे कृष्णा भांडारी हांच्या कुटुंबिया तर्फे बी खूप कष्ट तुमचे खातीर घेतले सगळ्यांनी तुमचे खातीर कष्ट घेतलेले आसात आणि एक निराधार कुटुंबाक आयज तांकां निवारो स्किमी असा त्यांच्यापर्यंत पावोवपाचो हांव प्रयत्न करतलो आणि आयज ताणी जे कितें लॉस जाल्लें आसा ते तांकां कांय प्रमाणान आयज या घराच्या रूपात मेळिल्लें आसा